गिरीश महाजन म्हणजे पक्ष फोडायला नेमलेला दलाल संजय राऊतांची जहरी टीका भाजपाचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी ठाकरे गटावर टीका केली होती ठाकरे गट हा जमीनदोस्त होणार असल्याचा दावा महाजनाने केला आहे या टीकेला प्रत्युत्तर देताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाजप हे महाजन हे भाजपला सोडणार असल्याचा दावा खळबळजनक दावा केला आहे मात्र भाजप हा पक्ष एकेकाळी पवित्र हिंदुत्ववादी आणि सुसंस्कृत अशा लोकांचा पक्ष होता या पक्षाचं नेतृत्व अटलजी मुरली मनोहर जोशी लालकृष्ण अडवाणी महाराष्ट्रामध्ये वसंतराव भागवत भाऊसाहेब फुंडकर गोपीनाथ मुंडेंपासून अनेकांनी हा पक्ष काढला आता या पक्षाची खरी सूत्र कोणाकडे आहे दलाल भ्रष्ट करायला निघाले अशी यांची भाषा आहे हातात पोलीस पैसे आहेत मग ताकदी त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे त्यासाठी भाजपाने जे दलाल नेमले आहे त्यातील त्या एक म्हणजे गिरीश महाजन आहेत मला त्यांच्याविषयी फार काही बोलावं वा असं वाटत नाही ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या आर्थिक घोटाळे आणि इतर भानगडींच्या चौकशा सुरू कराव्यात तेव्हा निरोप पाठवत होते की मी राजकारणातून बाहेर पडतो आणि शांत बसतो पण हे डरफोक लोक आहेत असा खळबळजनक दावा संजय राऊतांनी केला आहे विरेश महाजनचा पक्ष मुळात जागेवर आहे का मी भारतीय जनता पक्षाविषयी विचार एकनाथ शिंदे अजित पवार प्रफुल्ल पटेल तटकरे अशी अनेक नावं घेता येतील महाराष्ट्रामध्ये हा त्यांचा पक्ष आहे का महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व देशा भ्रष्ट व्यभिचारी राष्ट्रद्रोही लोकांना एकत्र करून आज भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसतोय आणि त्या पक्षामधले हे एक महाशय आहे एकेकाळी भारतीय जनता पक्ष हा पवित्र हिंदुत्ववादी सुसंस्कृत अशा लोकांचा पक्ष होता त्या पक्षाचं पक्षा नेतृत्व अटलजी मुरली मनोहर जोशी लालकृष्ण आडवाणी महाराष्ट्रामध्ये वसंतराव भागवत बरं सूर्यभान वहाणे भाऊसाहेब फुनकर असे अनेक या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हा पक्ष गोपीनाथराव मुंड्यांपासून सगळेच म्हणतात आज या पक्षाची सूत्र कोणाकडे आहेत कोणाकडे दलाल भ्रष्ट ठेकेदार आणि हे लोक आमचा पक्ष जमीन दोस्त करायला निघा म्हणजे भाषा आहे त्यांची मुळात तुमचा पक्ष जमिनीवर आहे का हे जर सगळे बाहेर काढले तर तुमचा पक्ष कुठे आहे हातात पोलीस आहेत पैसे आहेत प्रचंड केंद्रबाजीतून खंडणीतून आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन पक्ष फोडून मला त्यांच्याविषयी का फार बोलावं असं वाटत नाही पुढे ना पक्ष ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल नाही नाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ह्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या तेव्हा ते पक्ष बदलायला तयार होते उद्धव ठाकरे किंवा सरकार होतं महाविकास आघाडीचं आणि ह्यांच्या आर्थिक घोटाळ्यांच्या आणि इतर काही भानगडींच्या चौकश्या सुरू होत्या तेव्हा हेच निरोप पाठवतो ते मी राजकारणात बाहेर पडतो मी शांत बसतो हे डरपोक आणि गांडू लोक आहेत अगदी स्पष्ट बोलतो बोल। कुठलं म्हणजे दुसरं ट्विट केलंय तुम्ही की प्रत्येकाची वेळ येते ना वेळ जेव्हा आमची वेळ येईल आणि येणार प्रत्येकाची वेळ येते वेळ प्रत्येकाची येते प्रत्येकाच्या घड्याळ काटे फिरत असतात जी तुम्ही भाषा वापरताय बाळासाहेब ठाकर्यांची शिवसेना जमीनदोस्त करण्याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे ज्या बाळासाहेब ठाकर्यांच्या शिवसेनेनं बरं का तुम्हाला चड्डीची नाडी बांधायला शिकवली तुम्ही राजकारणामध्ये कोण होतात कोण होतात तुम्ही ती बाळासाहेब ठाकर्यांची शिवसेना तुम्ही जमीनदोस्त करण्याची भाषा करता लाज वाटत नाही आणि आमचे काही लोक त्याच्या बाजूला राहून फोटो काढत होते निर्लज्ज गिरीश महाजनच्या बघून आमचं लक्ष आहे तुम्ही दिल्लीत आलेला त्याच्यामुळे गिरीश महाजन हे जे बोलतायत की भाषास्थाने घेऊन बुंडणार आहे त्यांच्या पक्षाला शिवसेना ही संपण्यासाठी निर्माण झालेली नाही आतापर्यंत अनेक जण या पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी शिवसेना संपवण्याची भाषा केली आणि भारतीय जनता पक्षाला अमित शहानी ते जंगजंग पछाडल्या शिवसेना संपवण्यासाठी त्यांना महाराष्ट्र संपवायचं आहे अमित शहाला आणि हे महाराष्ट्र संपवण्याच्या जी जी हे या जी शक्ती आहेत त्यातले हे गिरीश महाजन नस्तक आहेत मराठी द्रोही महाराष्ट्र द्रोही लोक आहेत हे आम्हाला संपवणार आमचा पक्ष एका पवित्र विचारांसाठी निर्माण झालेला पक्ष आहे लक्षात घ्या आणि शिवसेना संपवणं हे गिरीश महाजनच्या दहा पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही दोन चार पाच पंचवीस माणसं फोंड म्हणजे का पक्ष संपवणं असतं का हो नरेंद्र मोदी पण काँग्रेस मुक्त भारत भारत होते ना काय काँग्रेस मुक्त भारत भ्रष्टाचार मुक्त भारत पण त्यांच्याच काळामध्ये काँग्रेस जास्त वाढली आणि त्यांच्याच काळात भ्रष्टाचार जास्त वाढला आणि त्याच काँग्रेसच्या खासदारांना परदेशात पाठवून त्यांना भारताची भूमिका मांडायला लागली मांडले ना गिरीश महाजनचा अभ्यास कच्चा आहे हे नाशेगिरी करणं म्हणजे राजकारण नाही ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई